प्रभाग क्रमांक एक मधील गेल्या दहा वर्षांचा अनियोजित दुर्लक्ष विकास कामे पूर्ण होण्याकरिता मी सुधीर सुनील कबाडे उमेदवारी करत आहे. याप्रसंगी या निवडणुकीचा शुभारंभ व नारळ वाढवण्याचा कार्यक्रम दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांदवड नगर परिषदमध्ये देखील उमेदवारांची आपापल्या परीने धावपळ सुरू झाली आहे. चांदवड नगर परिषदमधील प्रभाग क्रमांक एक मधून सुधीर सुनील कबाडे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तुतारी वाजवीत असलेला माणूस हे चिन्ह घेऊन आपली उमेदवारी करत आहे. याप्रसंगी चांदवड नगर परिषदेसाठी दिलेल्या थेट नगराध्यक्ष व बाकीचे नगरसेवक पदासाठी यांच्या सर्वांच्या प्रचाराचा शुभारंभ दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे व चांदवड तालुका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष सयाजीराव गायकवाड व ॲडव्होकेट नवनाथ आहेर, विजय जाधव आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न करण्यात आला. यावेळी उमेदवार सुधीर सुनील कबाडे यांनी व दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे व सयाजीराव गायकवाड यांनी अधिक माहिती दिली.
काय सांगाल तुम्ही? प्रभाग क्रमांक एकमधून एक अधिकृत शरद पवार गटाच्या पक्षाकडून उमेदवारी लढवत आहे, काय सांगाल?
या ठिकाणचा आढावा घेतला Dj Maharashtra News संपादक देविदास जाधव यांनी.
नमस्कार, मी सुधीर सुनील कबाडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षातर्फे चांदवड नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साली प्रभाग क्रमांक एकमध्ये सर्वसाधारण ब जागेवर निवडणूक लढवतोय. उमेदवारी करण्याचा मुख्य उद्देश हा माझा या प्रभागातला गेल्या दहा वर्षाचा जो अनियोजित दुर्लक्षित विकास काम आहे ते पूर्ण करावे, त्यासाठी मी गेली सतत सात वर्ष लोकांच्या संपर्कात राहून त्यांच्या अडचणींची पूर्ण कल्पना घेऊन संपूर्ण तयारीनिशी ही निवडणूक लढवतोय. गेल्या दहा वर्षात आमच्या प्रभागातल्या पूर्व भागामध्ये फक्त रस्त्यावर फोकस केला गेला, संपूर्ण निधी हा रस्त्यातच घातला गेला. रस्त्या करण्याबद्दलचा एवढा अट्टहास का, फक्त रस्ते करण्याबद्दलचा एवढा अट्टहास का होता याची कल्पना मला नाही. आणि जो पश्चिम भाग आहे जिथं राशेवाडी, कोंबरवाडी, मापारी कॉलनी, पाचवड वस्ती हा एरिया आहे, तिथं साधा एक दळणवळणाचा रस्ता नाही, पाण्याची सोय नाही, पथदिवे नाही, सार्वजनिक स्वच्छतेचा तर विषयच नाही. याच्या व्यतिरिक्त एक कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी जो खत प्रकल्प आहे तो तिथल्या नागरिकांना विश्वासात न घेता तिथं आणला गेला, त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी त्या भागात आहे. या सगळ्या गोष्टींच्यावर काम करण्यासाठी इथल्या जनतेने माझ्यावर विश्वास टाकते आहे. त्यांच्या विश्वासाला तडा न देता या सर्व गोष्टींवर मी काम करणार आहे. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना आव्हान करेल की या माझ्या अजेंड्यावर असलेल्या सर्व कामांना पूर्ण करण्यासाठी, धनशक्तीविरुद्ध लढण्यासाठी मला तुम्ही साथ द्या. तुमच्या अपेक्षेप्रमाणे काम करेल आणि माझा प्रामाणिक प्रयत्न या प्रभागाचा काम चेहरा मोहरा बदलण्यासाठी कायम राहील.
सर का दोन मिनिट थांबा ना. केलं का? महाराष्ट्रामध्ये हो घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे सध्या संपूर्ण ठिकाणी धावपळ सुरू झाली आहे आणि त्याचप्रमाणे चांदवड शहरात देखील नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि आपल्या या ठिकाणी नगर परिषदेचे जे उमेदवार आहेत ते सध्या संपूर्ण ठिकाणी धावपळ करत आहेत. त्याचप्रमाणे आज प्रभाग क्रमांक एक मध्ये या ठिकाणी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे भास्कर भगरे सर हे आपल्या उमेदवारांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आले आहे. आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी संपर्क साधणार. दादा, काय सर काय सांगाल तुम्ही, कसे उमेदवारांना शुभेच्छा देणार?
जवळजवळ नऊ वर्षापासून चांदवड नगरपालिकेची निवडणूक झाली नाही हे सगळ्यांना माहीत आहे. ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी चांदवड शहराच्या विकासासाठी फारसं लक्ष दिलेलं दिसत नाही. आज प्रत्येक मतदार प्रभागात गेलं तर वेगवेगळ्या समस्या आहेत. मग जर राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, इथे नगरपालिका त्यांच्या ताब्यात होती, मग खऱ्या अर्थानं चांदवड शहराचा विकास व्हायला पाहिजे होता, तो विकास झालेला नाहीये. आणि म्हणून ही आता जी दोन डिसेंबरला निवडणूक होते, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं डॉक्टर सयाजीराव गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नऊ उमेदवार दिलेले. मला खात्री आहे की चांदवड शहरातील जनता ही सुज्ञ आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलेलं काम, सुप्रियाताईंनी केलेलं काम किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये जे वेगवेगळे जयंतराव पाटील साहेब होते किंवा शशिकांत शिंदे साहेब होते, या सगळ्यांनी केलेलं काम हे जनतेसमोर आहे. आणि म्हणून चांदवड शहरातील जनता, कारण लोकसभेलाही खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या जनतेने दिलेला आहे आणि मला खात्री आहे की विकासासाठी किंवा त्यांच्या हक्काचे उमेदवार म्हणून की हात धरून सहजपणे मग विकी जाधव असेल किंवा विकी गवळी, शिवानी गवळी, पूजाताई आहे किंवा संकेत कोतवाल आहे, त्याचबरोबर महेश जाधव आहेत, सुधीर कबाडे आहेत, ही सगळी त्या त्या वार्डामध्ये अतिशय तरुण आहेत आणि सगळ्या प्रश्नांची जाणीव आणि सहजपणे उपलब्ध होणारे उमेदवार आहे. आणि त्यामुळे जनता ही नक्कीच आमच्या सगळ्या उमेदवारांना तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी सगळ्यांनी द्यावी अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो.
त्याचप्रमाणे या पक्षाला मजबूती करण्यासाठी आणि मजबूत बांधून ठेवण्यासाठी आपले राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आहे गायकवाड साहेब, त्यांची संपर्क साधणार. दादा सर काय सांगाल तुम्ही?
जी दोन तारखेला या नगर परिषद निवडणूक घातलेली आहे, मी चांदवड शहरातील संपूर्ण मतदारांचं नम्रपणे आवाहन करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाने आम्ही जे काही नगराध्यक्षपद आणि इतर नगरसेवक पदांना जे काही उमेदवार दिले आहेत या उमेदवारांना भरघोस असं मतांनी निवडून द्यावं. कारण ह्या पक्षाचा जो चेहरा आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारधारेशी जोडलेली ही उमेदवार सगळे या ठिकाणी आहेत आणि शरद पवारांचं कार्य हे नेहमी शेतकऱ्यांना अनुकूल असं कार्य आलेलं आहे. आणि चांदवड नगर परिषदेची जरी निवडणूक असली तरी नगर परिषद ही ग्रामीण भागाशी मिळती जुळती निवडणूक आहे आणि ग्रामीण भागाशी नाळ या नगर परिषद जोडलेला आहे. आणि म्हणून संपूर्ण मतदारांना असं आवाहन करतो की आमच्या पक्षाची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस या ठिकाणी आहे. या तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोर बटन दाबावं, आमच्या सर्व उमेदवारांना बहुमत मताने विजय करावा असं आवाहन या ठिकाणी करतो.
अ, त्याचप्रमाणे या ठिकाणी स- यांच्या पक्षांच्या वतीने सांगण्यात आले की आमच्या सर्व उमेदवार जे आहेत त्यांना अ, बहुमत मतांनी निवडून द्यावे अशी त्यांनी या ठिकाणी अ, अ, नम्र विनंती केलेली आहे. डीजे महाराष्ट्र न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच डीजे महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव, संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.